इलेक्ट्रिक दुचाकीची चार्जिंगची बॅटरी ‘बॉम्ब’ ठरली असून एका महिलेचा जीव घेतला. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. चार्जिंगला लावलेल्या बॅटरीचा अचानक स्फोट झाल्याने 74 वर्षीय मुक्ताबाई सर्जेराव पिवळ या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. आडूळ येथे ही भीषण घटना घडली होती. उपचारासाठी संभाजीनगर येथे दाखल करण्यात आलेल्या मुक्ताबाई यांचा मध्यरात्री मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार आडूळ बसस्थानकाजवळ शुभम उत्तमराव पिवळ यांचे ई दुचाकी बॅटरी दुरुस्तीचे दुकान आहे. त्यांनी त्यांच्या इलेक्ट्रिक दुचाकीची बॅटरी काढून दुपारी 2च्या सुमारास चार्जिंगला लावली. दरम्यान ते जेवणासाठी घरी गेल्याने दुकानात त्यांची चुलती मुक्ताबाई बसल्या होत्या. अवघ्या 15 मिनिटात चार्जिंगला ठेवलेल्या बॅटरीचा जबरदस्त स्फोट झाला. यात मुक्ताबाई गंभीर भाजल्या होत्या. मुक्ताबाई यांना तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पार्थिवावर शोककुळ वातावरणात अंत्यसंस्कार पार पडले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, सून व नातवंडे असा परिवार आहे. दरम्यान इलेक्ट्रिक वाहनांबाबत ही पहिली घटना नसून मागील काही महिन्यांपासून अशा स्फोटांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. इलेक्ट्रिक वाहनांमुळे प्रदूषण कमी होण्यास आणि इंधन बचतीस हातभार लागला असला तरी या वाहनांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केल्यास त्याचा परिणाम जीवघेणा ठरू शकतो. सरकारकडून बॅटरी सुरक्षा तपासणी मोहीम सुरू आहेत, मात्र ग्राहकांच्या सतर्कतेचीही गरज तितकीच महत्त्वाची आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.